आणि शेवटी चैतन्याने प्रियाच्या पायावरली जन्मखूण बघितलीच. आणि खरंच खूप वाईट झालं की प्रतिमाची पुन्हा एकदा वाचा गेली. तर मित्रांनो, आजच्या मालिकेतील हे ट्विस्ट तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तर आणि तरच तुम्हाला कळेल की मालिकेत नक्की काय घडलंय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, ॲक्सिडेंटमुळे प्रतिमा ही बोलायला लागलेली असते, त्यामुळे घरातल्या सर्वांना खूप आनंद झालेला असतो आणि मग सगळ्यांना असं वाटत असतं की प्रतिमा आत्या बोलते याचा अर्थ प्रतिमाला तिचा सगळा भूतकाळ आठवला असेल. आणि मग जे ते आता प्रतिमाला प्रश्न विचारू लागतात. asmita प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, अगं तुला आता बोलता यायला लागलंय म्हटल्यावर तुला तुझा भूतकाळ आठवतच असेल ना? तू एक काम कर ना, तू तुझ्या बुद्धीवर थोडासा जोर दे आणि थोडा प्रयत्न कर, बघ तुला सगळ्या गोष्टी आठवतील, थोडा प्रयत्न कर, असं म्हणत asmita एका अर्थी तिला फोर्स करत असते गोष्टी आठवण्यासाठी. तर दुसरीकडे प्रिया तिच्या शेजारी बसलेली असते आणि प्रिया सुद्धा प्रतिमाला फोर्स करत असते की अगं आई, तुला आठवत नाहीये का, मी तुझी मुलगी आहे, तू मला जन्म दिलायस ना, आणि हे माझे बाबा आहेत, अगं तुला बाबा तरी आठवताय का, अगं आई तू थोडं आठवण्याचा प्रयत्न कर, तुला नक्की आठवेल, असं म्हणत प्रिया ही प्रतिमाला फारच प्रेशराईज करत असते आणि प्रियाचा अस्मिताच्या बोलण्याचा प्रतिमावर डायरेक्ट इम्पॅक्ट होत असतो. प्रिया अगदी प्रतिमाला अंगाला हात लावून तिला धमकावून सांगत असते. आता ही गोष्ट सर्वजण नोटीस करत असतात आणि सगळ्यांनाच प्रियाचा खूप राग येत असतो. त्यावेळी डॉक्टर जोशी म्हणतात की अगं तन्वी थांब, आणि मग ती रविराजला सांगते की हे बघ रविराज, हे खूपच डेंजरस आहे. अरे मला तुझ्या मुलीच्या मनातल्या भावना कळताय की इतक्या दिवसानंतर तिची आई बोलायला लागली आहे म्हणून तिला आनंद झालाय, परंतु प्लीज तू तिला कंट्रोल कर आता, कारण ही गोष्ट प्रतिमासाठी खूप हानिकारक ठरू शकते. मग रविराज हा प्रियाला म्हणतो की तन्वी, तन्वी तू इकडे ये बरं. तरीसुद्धा मूर्ख प्रिया ही हट्ट करत असते आणि म्हणत असते की नाही नाही बाबा, मी आत्ताच बोलणार, मला आत्ताच बोलायचं आहे आईसोबत, हिला मी आता आठवायलाच हवी आणि मी तिला माझी आठवण करूनच देणार आहे. प्रिया तिच्या शब्दावर ठाम असते आणि आणखी ती प्रतिमाला प्रेशराईज करत असते. त्यावेळी प्रतिमाला आता डोकं दुखायला लागतं आणि प्रतिमा तिथून निघून जात असते. तर ही प्रिया तिचा हात पकडत असते आणि तिला मागे खेचत असते आणि म्हणत असते की अगं आई थांब ना, तू बोल ना माझ्याशी, मला ओळख ना, मी तुझी मुलगी आहे, असं काहीतरी ती बडबड करत असते. आता त्या गोष्टीचा डायरेक्ट इम्पॅक्ट प्रतिमाच्या डोक्यावर होतो आणि तिला चक्कर यायला लागते. मग प्रतिमाला चक्कर येत असताना लगेचच सर्वजण तिथे गोळा होतात आणि तिला सोफ्यावर बसवतात. प्रतिमाला असं बेशुद्ध झालेलं बघून सर्वजण खूपच घाबरतात. सर्वजण प्रतिमाभोवती गोळा होतात. प्रतिमाला असं बेशुद्ध झालेलं बघून जणू काही सर्वांच्या काळजाचा ठोकाच चुकलेला असतो. मग प्रिया आता प्रतिमाला थोडंसं पाणी पाजते. पाणी पिल्यामुळे प्रतिमाला थोडंसं बरं वाटतं. पूर्णा आजी तर खूप घाबरते. प्रतिमाला ती विचारते की प्रतिमा अगं तू बरी तर आहेस ना? तेव्हा प्रतिमा हो म्हणून मान डोलावते. डॉक्टर जोशी आता सिरियसली सर्वांना एक गोष्ट सांगतात, बघा तुम्ही आता त्यांना आतमध्ये घेऊन जा आणि प्लीज त्यांना आता थोडंसं शांत होऊ द्यात. मग अश्विन प्रतिमाला म्हणतो की आत्या, काही काळजी करण्यासारखं काही नाहीये, आपण आतमध्ये जाऊयात.
मग arjun आणि अश्विन दोघंही आता प्रतिमाला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. प्रिया मात्र मनोमन फारच खुश झालेली असते आणि मनामध्ये ती म्हणत असते की चला, माझं नशीब थोडं का होईना जोरावर आहे, म्हणजे माझं नशीब अगदीच काही वाईट पण नाहीये. ह्या बाईला जरी आवाज फुटलेला असला तरी सुद्धा तिचा मेंदू अजूनही कोल्ड स्टोरेजमध्येच आहे. मग रविराज हा डॉक्टर जोशी यांना म्हणत असतो की श्रद्धा, अगं तुझ्यामुळेच आणि तुझ्या उपायामुळेच प्रतिमाला वाचा आली, खरंच thank you so much. तेव्हा डॉक्टर जोशी म्हणतात की रविराज, अरे तुला जर आभार मानायचे असेल तर माझे नको मानू, sayali चे मान. अरे या सगळ्या गोष्टींची रिस्क तिने घेतली म्हणून तर हे सगळं सोपं झालं. sayali म्हणते की नाही हो मॅडम, माझं यामध्ये तसं काहीच नाही आहे, खरं तर फक्त बाप्पाची कृपा आणि तुमचे उपचार यामुळे सगळं काही शक्य झालं. प्रताप जोशी डॉक्टरला विचारतो की परंतु प्रतिमाची स्मृती परत तर येईल ना डॉक्टर? डॉक्टर जोशी म्हणतात की अहो, आता कुठेतरी त्यांनी पहिलं पाऊल पुढे टाकलंय, याचा अर्थ आतापासून त्यांचा खरा प्रवास सुरू झालाय. तर प्रिया आता डॉक्टर श्रद्धा जोशी यांना विचारते की डॉक्टर, परंतु मला एक गोष्ट अजूनही कळली नाहीये, आईने sayali कडे बघून तन्वी अशी हाक का मारली? डॉक्टर जोशी बोलतात की कारण तिला तो अपघाताचा क्षण आठवला असणार आणि तोच तर आपल्या सगळ्यांचा मेन उद्देश होता. स्मृती जरी ह्या सगळ्या ॲक्सिडेंटने परत आली नसेल तरी सुद्धा तिला एक चालना मिळाली आहे हे मात्र खरं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की sayali ला बघून तिच्या मनातली कुठली तरी भावना जागी होते आणि ही खरंच किती मोठी गोष्ट आहे. त्यावर चैतन्य विचारतो की म्हणजे? डॉक्टर जोशी म्हणतात की म्हणजेच प्रतिमा वहिनींची स्मृती येण्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आणि खूप चान्सेस देखील आहे की प्रतिमा वहिनींची स्मृती ही परत येऊ शकते. पूर्ण आजी बाप्पाच्या पाया पडते आणि बाप्पाला म्हणते की गणपती बाप्पा, तू आमच्या घरात आला आणि घरात सुख, समाधान, शांती आणि आनंद सगळं काही घेऊन आलास. sayali सुद्धा देवाकडे प्रार्थना करते की बाप्पा, तुझी या घरावरची कृपा नेहमी अशीच असू दे आणि ह्या घरच्यांच्या तू पाठीशी उभा राहा. सर्वजण बाप्पासमोर हात जोडत असतात. तर इकडे sayali तिच्या रूममध्ये असते, साडीची घडी ती घालत असते. त्याचवेळी arjun तिथे येतो. arjun ला बघितल्यावर sayali खूपच खुश होते आणि arjun ला म्हणत असते की सर, मी तुम्हाला काय सांगू की मी किती खुश आहे, माझा आनंद अगदी गगनातच मावत नाहीये. सतत प्रतिमा आत्यांनी मला म्हणजे माझ्याकडे बघून मारलेली हाक मला सारखी सारखी आठवते. परंतु त्यावेळी arjun चं लक्ष मात्र sayali कडे अजिबात नसतं आणि sayali ला तो इग्नोर करत असतो. त्याच्या हातामध्ये बुक असतं आणि sayali ला हे कळतं. sayali arjun च्या हातातून बुक काढून घेते आणि म्हणते की सर, मी काहीतरी बोलतीये, परंतु arjun तिच्याशी काहीच बोलत नाही. sayali arjun ला म्हणत असते की सर, अहो आता प्रतिमा आत्या पुन्हा पहिल्यासारख्या होतील ना? arjun च्या हातामध्ये फाईल असते. arjun sayali ला एकही उत्तर देत नाही. sayali म्हणते की सर, अहो तुम्ही ऐकताय ना? arjun म्हणतो की वाचतोय मी. मग sayali आता arjun च्या हातातून ती फाईल हिसकावून घेते आणि म्हणते की मी तुम्हाला एवढी आनंदाची बातमी सांगते आणि तुम्ही वाचताय, तुमचं माझ्याकडे अजिबात लक्ष नाहीये सर.
arjun sayali ला म्हणतो की मिसेस sayali, त्या ॲक्सिडेंटचं रिक्रिएशन करणं किती डेंजर होतं हे तुम्हाला माहिती आहे ना, आणि तरीसुद्धा तुम्ही ही रिस्क घेतली. अहो तुम्ही किती केअरलेस पद्धतीने वागलाय हे तुम्हाला समजतंय का मिसेस sayali? sayali म्हणते की अहो सर तुम्ही प्लीज माझं ऐका ना, अहो मी जे काही केलं ते प्रतिमात्यांसाठीच केलं आणि तुम्ही बघ, आणि यातून प्रतिमात्या बोलायला लागल्यात. तेव्हा arjun म्हणतो मिसेस sayali तुम्ही आता कुठे आजारातून बरा झालाय, तुमचा जो ॲक्सिडेंट झाला होता आता तुम्ही कुठेतरी बरा होताय आणि तुम्ही एवढी मोठी रिस्क घेतली. अहो तरीसुद्धा तुम्ही एवढी मोठी रिस्क घेतली, मला खरंच खूप वाईट वाटतंय मिसेस sayali या गोष्टीचं, आणि तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे. arjun म्हणत असतो की अहो मिसेस sayali तुम्ही हे सगळं का केलं? मला हे समजतंय की सिनियर तुमच्यासोबत होता, मला ही गोष्ट मान्य आहे, परंतु एवढी मोठी रिस्क तुम्ही नव्हती घ्यायला पाहिजे. अहो या सगळ्या गोष्टींची तुम्ही कल्पना जर मला दिली असती तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी नसतो का आलो तुमच्यासोबत? तुम्हाला एकटीला ही सगळी रिस्क का घ्यायची होती? तेव्हा sayali arjun ला आता तोंडावर बोट ठेवायला सांगते आणि म्हणते की तुम्ही मला बोलून देणार आहात की नाही? आता मी बोलू की स्वतःच बडबड करत राहणार आहेत तुम्ही? मग arjun आता तोंडावर शांतपणे बोट ठेवून उभा असतो आणि म्हणतो की बोला तुम्ही. मग sayali आता जोरातच फाईल खाली आपटते आणि म्हणते की एक म्हणजे मी तुम्हाला कॉल केला होता, तो कॉल तर तुम्ही कट करून टाकला होतात ना, आणि जेव्हा त्यानंतर परत मी तुम्हाला कॉल केला तर तुम्ही मात्र तो स्विच ऑफच फोन, सॉरी तेव्हा मात्र तो तुम्ही फोन स्विच ऑफच केलात, त्यामुळे मला असं वाटलं की तुम्ही कामामध्ये असाल म्हणून तुम्ही फोन स्विच ऑफ केलाय. arjun म्हणतो की एक मिनिट, तुमचा फोन मी कट केला आणि त्यानंतर मी स्विच ऑफ केला असं कधी झालं? म्हणजे मी तर असं काही केलंच नाहीये. पण जाऊ दे, तरीसुद्धा तुम्ही मला सारखा सारखा फोन करायला हवाच होता. sayali म्हणते की अच्छा, म्हणजे तुमचा फोन बंद असताना मी तुम्हाला परत परत फोन करायला हवा होता का? arjun म्हणतो की हो, तुम्ही करायला हवा होता, मी माझं सगळं काम सोडून तुमच्याकडे धावत धावत आलो असतो आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर काही झालं असतं तर मी, असं म्हणताच arjun थांबतो. मग sayali विचारते की मग काय? arjun थोडा गडबडतो आणि मग सांगतो की मग मी मधुभाऊंना काय उत्तर दिलं असतं? मग sayali आता कान पकडते आणि arjun ला म्हणते की बरं हा सर, मला माफ करा हा, म्हणजे इथून पुढे जर तुमचा फोन बंद जरी असला ना तरीसुद्धा मी तुमच्या फोनवर परत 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 फोन करतच राहील. मग arjun म्हणतो की ठीक आहे, सॉरी, माझा फोन स्विच ऑफ असेल तर तुम्ही कसा मला फोन करणार आहे? ॲक्च्युली ना मला तुमचा खूप राग आला होता, सोबतच मला तुमचं कौतुकही फार वाटत होतं, कारण आज तुमच्यामुळे प्रतिमात्याची वाचा परत आली आहे. sayali म्हणते की सर उगाचच माझं कौतुक करू नका हो, आणि माझ्यामुळे नाही आली आहे वाचा, तर आपल्या घरामध्ये जे बाप्पा बसले त्यांच्यामुळे प्रतिमात्याची वाचा परत आली आहे. खरं तर काय झालं माहिती आहे का, मी रविराज काकांसोबत जाणारही नव्हते, परंतु ती प्रिया घरात नव्हती, ती प्रिया कुठेतरी तिच्या एक्झाममध्ये होती, तिला असाइनमेंट द्यायचे होते आणि त्यामुळे मग मला जावं लागलं. arjun म्हणतो की नाही, प्रिया कॉलेजमध्ये अडकलेलीच नव्हती. sayali म्हणते की काय? arjun म्हणतो की त्यावेळी ती माझ्यासोबत माझ्या ऑफिसमध्येच होती.
म्हणजे प्रिया त्यावेळी माझ्या केबिनमध्ये होती. आता arjun असं सांगतो तर sayali खूप चिडते. sayali ला आता खूप राग आलेला असतो आणि तिच्या तोंडावरनं तो सगळा राग दिसत असतो. त्यामुळे arjun लगेचच sayali ला म्हणतो की Mrs Sayali, sorry sorry sorry, I am so sorry, आणि कान पकडून उभा राहतो आणि म्हणतो की मी तुम्हाला खरंच सांगणार होतो हो, मला तुमच्यापासून काहीच लपवायचं नव्हतं, मला तर तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगायचं होतं आणि मी तुम्हाला खरंच तुमचा फोन आला तेव्हाच मी तुम्हाला सांगणार होतो की तन्वी माझ्या ऑफिसमध्ये आहे, परंतु मला नाही सांगता आलं. मी तुम्हाला खरंच सांगतोय, मी काही खोटं बोलत नाही मिसेस sayali, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगणार होतो. असं म्हणत arjun हा डोळे झाकून sayali ला हे सगळं बोलत असतो. तर sayali ला मात्र खूप हसायला येतं, परंतु तोंडावरनं मात्र ती तसं काही दाखवत नसते आणि तिला छान वाटत असतं की arjun ने मान्य केलंय आणि मला सगळं काही सांगितलंय की प्रिया त्यांच्या ऑफिसमध्ये आली होती, परंतु arjun ने माझ्यापासून लपवून नाही ठेवली ही गोष्ट आणि sayali ला त्याचं खूप कौतुक वाटत असतं. परंतु चेहऱ्यावरून मात्र ती खूप रागात असते आणि म्हणते की चला कान सोडा आधी. arjun म्हणतो की मिसेस sayali, मी पुन्हा तुम्हाला सॉरी म्हणतोय, प्लीज ना. तेव्हा sayali म्हणते की ठीक आहे, कान सोडा. मग arjun आता कान सोडतो. मग sayali arjun ला म्हणत असते की पण कमाल आहे हा प्रियाची, म्हणजे एक खोटं बोलण्याच्या नादामध्ये तिने आज केवढा मोठा चान्स गमावलाय. आज खरं तर गाडीमध्ये ती असायला हवी होती. आज जर ती गाडीमध्ये असती तर तिच्या आईचा आवाज ऐकणारी आणि तिचं नाव ऐकणारी ती पहिली व्यक्ती असती. arjun sayali ला म्हणतो की पण बरं झालं की ती माझ्यासोबत ऑफिसमध्येच होती आणि तुम्हाला माहिती आज माझ्या हाती खूप मोठा पुरावा लागणार होता, म्हणजे मी अगदी त्या गोष्टीच्या जवळच जाणार होतो, परंतु त्याच वेळी तुमचा फोन आला आणि मग माझा प्लॅन फ्लॉप झाला. मिसेस sayali तुम्हाला सांगतो की तिच्या तळपायावर अशी कुठली खूणच नाहीये. तेव्हा sayali मात्र वेगळ्याच गोष्टीमध्ये गुंतलेली असते आणि वेगळ्याच गोष्टीचा विचार करत असते, अगदी फ्रीज झालेली असते. सॉरी, arjun हे सगळं बघतो, sayali ला आवाज देतो, तरी सुद्धा sayali त्यावर काहीही उत्तर देत नाही. मग arjun आता चुटकी वाजवतो आणि मग sayali ला जागं करतो, विचारतो की मिसेस sayali हो काय झालं, तुम्ही कुठे हरवलात? sayali म्हणते की सर बघा ना किती गंमत आहे ना, म्हणजे प्रतिमा आत्यांची वाचा परत आली तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा शब्द त्यांनी उच्चारला तो म्हणजे तन्वी. त्यांना अजून कोणासोबतच असलेलं कुठलंही नातं आठवत नाहीये, रविराज काकांसोबत असलेलं नातं सुद्धा त्यांना आठवत नाहीये, परंतु त्यांचं त्यांच्या मुलीसोबत असलेलं नातं मनाच्या तळाशी कुठेतरी घट्ट रुतलंय. ते म्हणतात ना, आईची नाळ ही मुलीशी जोडलेली असते, तसंच काहीतरी असेल हे सगळं. sayali फार इमोशनल झालेली असते आणि त्या दोघींचा बॉन्ड बघून sayali ला खूप छान वाटत असतं आणि स्वतःच्या आईला ती मिस करत असते. त्यावेळी arjun मनामध्ये म्हणत असतो, आई आणि मुलीचं नातं कोणालाच एक्सप्लेन करता येणार नाही, परंतु जी सगळ्यांना तन्वी वाटते ती खरंच प्रतिमा आत्याची मुलगी आहे का? arjun त्या गोष्टीचा विचार करत असतो. तर इकडे प्रतिमा ही खाली झोपलेली असते. निम्म्या रात्रीची उठून प्रिया तिच्या रूममध्ये आलेली असते आणि प्रियाच्या हातामध्ये औषधं असतात. आता प्रतिमाचे जे औषधं डॉक्टरांनी लिहून दिलेले असतात त्या औषधांच्या बाटलीऐवजी प्रिया तिच्या औषधांची बाटली ठेवते आणि म्हणत असते की प्रतिमा, आता तू डॉक्टरांनी दिलेले औषधं नाही खायचे, तर मी दिलेले औषधं खायचे. सध्या तरी ह्या व्हिटॅमिन्सच्या गोळ्या आहेत, यांनी काही तुझी मेमरी परत येणार नाही, नेहमी अशीच खितपत राहशील एवढं मात्र नक्की. मग प्रिया आता प्रतिमाच्या औषधांच्या ऐवजी व्हिटॅमिन्सची औषधं तिथे ठेवते आणि तिथून निघून येते. जाता जाता प्रतिमाला गुड नाईट आई असं म्हणून तिथून निघून जाते. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितला असेल तर तुम्ही ठरला आहात भाग्यवान दर्शक, कारण तुम्हाला मिळणार आहे पैठणी जिंकण्याचा मौका. त्यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला एक छान अशी कमेंट करायची आहे आणि कमेंटच्या शेवटी लय भारी हा शब्द लिहायचा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पुन्हा पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचा आहे. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. या सगळ्या गोष्टी ज्या कोणाच्या पूर्ण असतील तो ठरू शकतो पैठणी स्पर्धेसाठी स्पर्धक. तर मागच्या हप्त्यामध्ये पैठणी विनर ठरलेली आहे अनिता खेडकर आणि तुम्हाला सुद्धा अनिता खेडकर यांच्याप्रमाणेच पैठणी जिंकण्याचा चान्स मिळाला आहे. त्यामुळे तुम्ही वाट कसली बघताय, लगेचच व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट करून कमेंटच्या शेवटी लय भारी हा शब्द लिहा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या की ज्याने कोणी हे सगळं कंप्लीट केलेलं असेल फक्त आणि फक्त तोच विनरच्या स्पर्धेत असेल. धन्यवाद. इकडे प्रिया ही महिपत, नागराज आणि साक्षी यांना भेटलेली असते आणि सगळ्यांना ती सांगते की प्रतिमाला वाचा फुटली आहे आणि प्रतिमा आता बोलायला लागली आहे. साक्षी प्रियाला म्हणते की अगं प्रिया, काय बोलतेस तू आणि हे सर्व कधी झालं? प्रिया म्हणते की काल झालंय हे सगळं आणि ती आता डायरेक्ट घडाघडा बोलायला लागली आहे. तेव्हा महिपत प्रियाला विचारतो की अजून काय काय आठवतंय तिला? प्रिया म्हणते की नाही नाही, काही आठवत तर नाहीये तिला, परंतु ती बोलायला लागली आता. नागराज म्हणतो की अगं काय बोलतीयस तू, आता तूच तर सांगितलं ना तिने sayali ला तन्वी म्हणून हाक मारली. मग प्रिया म्हणते अहो पण तिने sayali ला हाक मारली की मला हाक मारली हे मला कसं काय माहिती, मला तर आता भयंकर टेन्शन आलंय आणि तिने जर sayali ला तन्वी म्हणून हाक मारली असेल तर? नागराज म्हणतो की प्रिया, हे असं असेल तर तसं असेल तर हे टेन्शन घेऊन आता काही फायदा नाही, आपल्याला आता काहीतरी हालचाल करायला लागेल, नाहीतर आपण पूर्ण मरणार आहोत आणि पूर्ण डुबणार आहोत. महिपत तू म्हणतोय ना तोच प्लॅन आपण करायला हवा होता, तुझा प्लॅन एकदम परफेक्ट होता की वहिनीला डायरेक्टली मारून टाकायला पाहिजे. साक्षी म्हणते की एक मिनिट, हे बघा असं काही करण्याची गरज नाहीये आणि प्रिया सांगते ना की तिची फक्त वाचा परत आली आहे, तिला मागचा भूतकाळ काहीच आठवत नाहीये, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय आणि टोकाचे निर्णय का घेताय? प्रिया म्हणते की साक्षी अगं पण काय गॅरंटी आहे की ती अशीच राहील म्हणून? आता आपल्या सगळ्यांना वाटलं होतं की तिची वाचा परत कधीच येणार नाही, परंतु आलीच ना. आणि त्याचप्रमाणे तिची मेमरी जर परत आली तर काय गॅरंटी आहे की उद्या तिची मेमरी सुद्धा परत येईल? साक्षी म्हणते की एक मिनिट, समजा तिची जर मेमरी परत आली तर आपलं काय नुकसान करणार आहे ती तसं पण. आणि याच गोष्टीचा एक साधा विचार करा ना, आणि तसंही इतक्या वर्षापूर्वी तिचा घडलेला ॲक्सिडेंट हा तुम्ही लोकांनी घडवून आणला होता हे तिला कसं काय कळणार आहे आणि तुम्ही एवढ्या वर्षानंतर थोडीच तिला आठवणार आहात. महिपत म्हणतो की ते तर मला काही माहीत नाही, परंतु जेव्हा ती जमिनीवर कुडत होती ना तेव्हा मात्र तिने मला बघितलंय.
आणि त्यावेळी मात्र तिने माझा चेहरा व्यवस्थित स्पष्टपणे बघितला होता जेव्हा मी तिच्या तोंडावर जळतं लाकूड फेकलं होतं. आणि मग तिला कोणी जाळलंय या व्यक्तीचा चेहरा ती कशी काय विसरणार आहे? ती मला अजिबात विसरली नसेल, तिला माझा चेहरा बरोबर आठवत असणार आहे. नागराज म्हणतो की तिला काय आठवतंय, तिला काय नाही आठवत, ह्या गोष्टी आपल्याला कशा काय कळणार आहे? आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्या स्पॉटवर मीही होतो, त्या स्पॉटवर जर तिने मला बघितलं असेल तर काय करायचं मग? नाहीतर आता काय करायचं मला काहीच कळत नाहीये. जर प्रतिमाने आपल्या सगळ्यांना ओळखले ना मग मात्र आपण गेलो. प्रिया म्हणते की आणि प्रतिमा तर मला अजूनही तिची मुलगी मानायला तयारच नाहीये आणि ती sayali लाच तिची मुलगी मानते. आता समजा उद्या जर तिची मेमरी परत आली तर ती सर्वांना सांगेल ना की मी तिची मुलगी नाहीच आहे, sayali च तिची मुलगी आहे. आणि जर हे सगळं असंच झालं तर मग मी काय करू? आणि हे सुभेदार ना, सुभेदार तर एक नंबरचे चिवट आहेत. सुभेदार तर तिला बरं केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. तेव्हा सर्वजण प्रियाकडे बघू लागतात. प्रिया म्हणते की काय झालं, असं का बघताय सगळेजण माझ्याकडे, काहीतरी करा ना तुम्ही. तेव्हा साक्षी म्हणते की आता हे सगळं आम्हीच करायचं का? अगं हे सगळं घडू नये म्हणून तर आम्ही तुला तिथे पाठवलं होतं ना. आणि काय गं तिथे जाऊन काय करतेस तू, त्या arjunच्या मागे असं वेड्यासारखी फिरतीयस? मग प्रिया साक्षीला म्हणते की ए साक्षी, उगाचच पर्सनल व्हायचं नाही हा, प्लीज. महिपत आता खूप चिडतो आणि प्रियाला विचारतो की बरोबर बोलतीये साक्षी, काय चुकीचं बोलते ग? जेव्हा तो किल्लेदार आणि ती sayali जेव्हा ॲक्सिडेंट परत घडवायला गेले होते तेव्हा तू काय करत होतीस? काय करत होती तेव्हा तू त्यांच्या वाटेत फुलं टाकत होतीस का? महिपत प्रियावर खूप ओरडत असतो आणि प्रियाला विचारत असतो की सांग सांग तू कुठे होतीस, आत्ताच्या आत्ता मला सांग की त्या टाइमला तू कुठे होतीस प्रिया. प्रिया काहीच बोलत नसते. नागराज म्हणतो की अगं उत्तर दे आता, तुझं तोंड का शिवलंय, दे ना उत्तर, काहीतरी विचारतोय ना तो. मग त्यावेळी प्रिया सांगते की मी arjun सोबत त्याच्या ऑफिसमध्येच होते. आता हे ऐकल्यानंतर नागराजचा पारा तर असा चढलेला असतो, नागराज खूपच चिडलेला असतो आणि म्हणतो की ह्या पोरीला काही अक्कल आहे की नाही, आणि असं म्हणून प्रियाचा तो गळाच पकडतो. सर्वजण खूप घाबरले. नागराजचा तो अवतार बघून सर्वजण खूप घाबरलेले असतात. साक्षी नागराजला म्हणत असते की अहो काय करताय नागराज अंकल, तुम्ही तिचा जीव घेणार आहात का आता? महिपत म्हणतो की ती तर त्याच लायकीची आहे, मी तर म्हणतो की तिचं नरडं दाबून टाका डायरेक्टली. आणि असं म्हणत महिपत त्याचा दुसरा हात प्रियाला लावत असतो आणि तो प्रियाला मारण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी प्रिया मात्र खूप घाबरलेली असते आणि साक्षी अण्णांचा हात मागे ओढत असते. या सगळ्या परिस्थितीत आता साक्षीला काय करावं ते काहीच समजत नसतं, कारण ह्या दोघांचा राग प्रियाचा जीव घेईल की काय अशी प्रियालाही भीती वाटत असते आणि साक्षीलाही भीती वाटत असते. साक्षी आता अण्णांना बाजूला करते, त्यानंतर ती नागराजला सुद्धा बाजूला करते. पत्नी आणि नागराजने प्रियाला सोडलेलं असतं. आता साक्षी प्रियाचा हात पकडते आणि म्हणते की काय ग, तुझ्यामुळे त्या प्रतिमाची वाचा परत आली.
आणि आज तुझ्याच चुकीमुळे आपण चौघेही फासावर लटकू. शिस्तय का तुझ्या डोक्यात काहीतरी, असं म्हणून साक्षी ही प्रियाला खूप बोलत असते. सकाळी सकाळी प्रतिमा छान असं आवरून साडी वगैरे नेसून किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये प्रसादाचा शिरा ती बनवत असते. आता sayali ही तिथे येते आणि प्रतिमाला किचनमध्ये बघून काहीतरी बनवताना बघते आणि तिला खूप आनंद होतो. मग sayali प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही किचनमध्ये माझ्या आधी तुम्ही प्रसादाचा शिरासुद्धा बनवायला घेतला. त्यावर प्रतिमा म्हणते की हो. sayali विचारते की तुम्हाला काही मदत करू का? मग प्रतिमा म्हणते की ठीक आहे, मग तू हे सगळं कर. त्याचवेळी तिथे अश्विन, पूर्णाजी, asmita आणि रविराज आलेले असतात. गणपती बाप्पाचं ते दर्शन घेतात आणि मग किचनमध्ये त्यांचं लक्ष जातं. sayali ला आणि प्रतिमाला एकत्र स्वयंपाक करताना बघून त्यांना खूपच आनंद होतो. हळूहळू आता घरातले सर्वजण जमा झालेले असतात आणि सर्वही फार कौतुकाने त्या दोघींकडे बघत असतात. तर पूर्णाजी म्हणते की वा वा वा, प्रसादाच्या शिऱ्याला एक हात sayali चा आणि एक हात प्रतिमाचा लागलाय, म्हणजे याचा अर्थ बाप्पा आता निवांत प्रवासाला निघणार. तर arjun म्हणतो की हो मग, आणि मग बाप्पा गेल्यावर आपण सुद्धा प्रसादावर चांगलाच ताव मारू. त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि म्हणते की काय चाललंय हे सगळं, आणि sayali ला ती बोलते. sayali ला म्हणते की काय ग sayali, तू पुन्हा एकदा माझ्या आईला कामाला लावलं का? sayali म्हणते की अगं असं नाहीये, मी किचनमध्ये आले तेव्हा त्याच्या आधीच त्यांनी स्वयंपाक बनवायला घेतला होता, प्रसाद बनवायला घेतला होता. आता खानाखुणा करून प्रियाला सांगते की नाही नाही असं नाहीये, sayali ने मला स्वयंपाक करायला नाही सांगितलं, तर मी माझ्या मनाने किचनमध्ये आले आणि मी माझ्या मनाने हे सगळं करतीये. त्यावेळी प्रताप हा कल्पनाला म्हणतो की कल्पना, प्रतिमाला तर आता बोलता यायला लागलंय, मग प्रतिमा अशा खानाखुणा का करते? कल्पना म्हणते की थांबा तुम्ही, मी तिला विचारते. आणि मग कल्पना प्रतिमाला विचारते की प्रतिमा, तू प्रसादाच्या शिरात काय काय घातलंय ग? आता प्रतिमा सांगायला लागते, परंतु प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटत नसतात. प्रतिमाला बोलता येत असतं परंतु तिच्या मुखातून शब्दच फुटत नसतात. आणि मग हे सगळं बघून सर्वजण शॉक होतात की असं कसं काय झालं, प्रतिमा तर बोलत होती, मग आता तिला बोलता काय येत नाहीये. सर्वजण शॉकमध्ये जात असतात आणि प्रतिमाकडे बघत असतात. प्रतिमा सुद्धा स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु प्रतिमाच्या तोंडातून शब्दच फुटत नसतात. sayali प्रतिमाला म्हणते की काय झालं प्रतिमा, आता तुम्हाला आधी बोलता येत होतं ना, मग आता तुम्हाला बोलता काय येत नाही? सर्वजण खूप घाबरलेले असतात. तर प्रतिमा खानाखुणा करून सांगत असते की मला बोलताच येत नाहीये, माझ्या तोंडातून शब्दच फुटत नाहीये. आता हा सर्व प्रकार बघून प्रियाच्या पथ्यावर तो पडलेला असतो आणि प्रियाला खूप आनंद झालेला असतो की प्रतिमाला बोलता येत नाहीये याचा. तर रविराज प्रतिमाला म्हणत असतो की प्रतिमा, अगं तू थोडासा प्रयत्न कर, तुला येईल बोलता, अगं तुला नक्कीच बोलायला जमेल, तू फक्त प्रयत्न कर. काल तसंही तू तन्वी म्हणून हाक मारली ना, तुला नक्कीच बोलता येईल. तेव्हा प्रतिमा म्हणते की ठीक आहे, मी प्रयत्न करते, असं ती खानाखुणा करून सांगते. नंतर प्रतिमा पुन्हा एकदा प्रयत्न करते, परंतु प्रतिमाला जमत नसतं. asmita म्हणत असते की हे बघ, तू त्या तन्वी शब्दानंतर सुद्धा खूप काही शब्द बोलली आहेस ना, तुला नक्कीच बोलता येईल, फक्त तू थोडासा प्रयत्न कर.
सगळेच प्रतिमाला समजावत असतात, परंतु प्रतिमाला काही बोलता येत नसतं. प्रतिमा बोलण्याचा तर खूप प्रयत्न करत असते, परंतु प्रतिमाच्या मुखातून शब्दच फुटत नसतात आणि प्रतिमा खानाखुणा करून सांगत असते की मला बोलताच येत नाहीये. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो की असं कसं काय झालं, प्रतिमा तर बोलायला लागली होती, प्रतिमा अचानक बोलायची बंद कशी काय झाली, तिच्या तोंडातून शब्द का फुटत नाही? सर्वांना आता खूप भीती वाटत असते आणि पुन्हा प्रतिमाची वाचा गेली की काय अशी सगळ्यांना भीती वाटू लागते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. सुभेदार कुटुंबाने एक खेळ आयोजित केलेला असतो आणि मग arjun त्या खेळाचे नियम सांगत असतो. चैतन्य सांगतो की बाटलीचं तोंड ज्या व्यक्तीकडे येईल त्याच्या अपोजिट साईड ज्या कुठल्या व्यक्तीकडे येईल त्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीने ट्रूथ ऑर डेअर द्यायचंय. मग arjun ने हा खेळ मुद्दामच रचलेला असतो. हा खेळ त्याने मुद्दामच घरातल्यांना खेळायला लावलेला असतो, कारण या सगळ्यामध्ये त्याला प्रियाला अडकवायचं असतं आणि मुद्दामच arjun आता प्रियाच्या समोर बसलेला असतो, जेणेकरून जर बाटलीचं तोंड हे arjunकडे आलं तर त्याला प्रियाला डेअर देता येईल. मग तसंच काहीतरी होतं. arjunच्या बाजूला आता बाटलीचं तोंड आलेलं असतं, त्यामुळे arjun आता प्रियाला सांगतो की मी जसं सांगेल ते तुला करावं लागेल आणि असं डेअर आता त्याने प्रियाला दिलेलं असतं. arjun आता त्याचे दोन्हीही पाय मांडीवर घेऊन बसतो आणि सांगतो की तूही असंच कर. आता त्या क्षणी प्रियाला आठवत नाही की अरे असं जर आपण केलं तर आपल्या पायावरची खूणही दिसेल आणि ती आपसुकच हे arjunने सांगितल्याप्रमाणे करते. arjun आता तिच्या समोर असतो, त्यामुळे arjunला तिचे तळपाय काही दिसत नसतात, परंतु चैतन्य मात्र प्रियाच्या पायावर लक्षच ठेवून असतो. आणि मग ज्यावेळी प्रिया आता तिचे दोन्हीही पाय मांडीवर ठेवते त्यावेळी चैतन्याने ते बघितलेलं असतं आणि चैतन्याला समजलेलं असतं की प्रियाच्या पायावर कुठलाही बर्थमार्क नाहीये, कुठलीही तुळशीपत्राची खूण तिच्या पायावर नाहीये. मग arjun चैतन्याला विचारतो की चैतन्य काय झालं, तू नक्की काय बघितलं, तू 100% शुअर आहे का प्रियाच्या पायावर कुठलीही खूण नाहीये म्हणून? आणि चैतन्य म्हणतो की अरे arjun, मी तुला 101% सांगतोय की तिच्या पायावर कुठलीही तुळशीपत्राची खूण नाहीये, मी माझ्या डोळ्याने हे सगळं बघितलंय. arjun म्हणतो की ग्रेट चैतन्य, आता आपल्याकडं खूप मोठा पुरावा हाती लागलाय. हा पुरावा खूप मोठा आहे की आपण सिनियरला या सगळ्या गोष्टी दाखवू शकतो आणि सिनियरचा सुद्धा यावर विश्वास बसवू शकतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे arjun, परंतु ही खूण फक्त मी बघितली आहे आणि हे मी तुला सांगितलंय. आता तुला या गोष्टीवर विश्वास बसलाय, परंतु आपण सगळ्यांना कसं सांगायचं की प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूणच नाहीये म्हणून? arjun म्हणतो की नाही नाही, काहीतरी मार्ग तर आपल्याला काढावाच लागेल आणि कुठल्या तरी मार्गाने आपण हे पटवून देऊ सगळ्यांना की प्रियाच्या पायावर कुठलीही तुळशीपत्राची खूण नाहीये. आज आपण जो गेम केला, आज आपण गेममधून आपल्या दोघांना कळलं तरी की प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाहीये. असंच आपण काहीतरी प्लॅन ज्यातून सगळ्यांना कळेल की प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूणच नाहीये आणि मग प्रियाचं खोटं आपण लगेचच सगळ्यांसमोर आणू आणि सिनियर समोर सुद्धा आणू आणि प्रिया ही ढोंगी आहे, खोटारडी आहे, पाखंडी आहे, ही गोष्ट आपण सर्वांसमोर आणून देऊ. तर arjunच्या या निर्णयावर चैतन्यसुद्धा सहमती दाखवतो आणि दोघांचाही एक प्लॅन ठरतो. तर मित्रांनो, आता arjun आणि चैतन्य कशा प्रकारे प्रियाचा डाव हा सगळ्यांसमोर आणतील, कशा प्रकारे प्रिया ही तन्वी किल्लेदार नाहीये ही गोष्ट सगळ्यांसमोर आणतील आणि त्यासाठी त्यांना कुठले कुठले नक्की प्लॅन करावे लागणार आहेत. सोबतच प्रतिमाला आज बोलता येत नाहीये, तर प्रतिमाला बोलता येत नाहीये यामागे कुठेतरी प्रियाचा हात असेल का? प्रियाने बदललेल्या गोळ्यांमुळे हा इम्पॅक्ट झाला असेल का? किंवा प्रियाने विटॅमिन्सच्या ऐवजी दुसऱ्याच कुठल्या तरी गोळ्या त्याच्यामध्ये टाकल्या असतील आणि प्रतिमाची वाचा नक्की का गेली असेल? तिला काल तर बोलता येत होतं आणि आज का बोलता येत नाहीये? या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काही भागांमध्ये बघायला मिळतील. So friends, if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.